आपल्यापैकी अनेकांना चायनीज पदार्थ खायला खूप आवडतात, त्यामुळे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे व्हेज गोबी मंचुरियनची रेसिपी. तुम्ही बरेच वेळेला गोबी मंचुरियन खाल्ले असेल, पण हे गोबी मंचुरियन बाहेरून क्रिस्पी आणि आतून खूप ज्यूसी असतात. अगदी देसी स्टाईलनी, इंडो चायनीज स्टाईलनी आपण हे रेसिपी करत आहोत. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. आता गोबी म्हणजे फ्लावर, फुल गोबी असं म्हणतात. तर त्याचे मी असे मध्यम आकाराचे तुरे कट करून घेतलेले आहे. तर फ्लॉवर आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. खराब भाग असेल तर तो काढून टाकायचा आणि चांगला धुवून घ्यायचा. त्यानंतर गॅसवरती मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. थोडंसं मीठ घालून हे जे फ्लावरचे तुरे आहेत ना ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत अगदी पाच मिनिटासाठी. आपल्याला हे एकदम सॉफ्ट पण करायचे नाही आहेत, फक्त पाच मिनिटासाठी गरम पाण्यातून काढून घ्यायचे. आता गोबी मंचुरियनला बाहेरून जे कोटिंग असतं, जो मसाला वापरलेला असतो तो तयार करून घेऊयात. त्यासाठी एका बोलमध्ये मी सेम सेम क्वांटिटीमध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलाय. म्हणजे जर तीन चमचे मैदा घेतला असेल तर तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. अगदी कुरकुरीत क्रिस्पी बनवायचे असतील तर तांदळाच्या पिठाचा नक्की वापर करा. आता यामध्ये ना एक चमचा लाल तिखट, तसेच कलरिंगसाठी फूड कलर वापरू शकता, पण मी इथे एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. एक चमचापेक्षा थोडीशी कमी काळी मिरी पूड आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सगळं साहित्य चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ आणि आपल्याला याची आता एक सेमी थिक कन्सिस्टन्सीची स्लरी किंवा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा मी इथे पाणी घातलंय आणि थोडंसं घट्ट असं बॅटर तयार केलेलं आहे. म्हणजे गोबीला कोट होईल असं बॅटर आपल्याला इथे लागणार आहे. उकडवलेले फ्लॉवरचे तुकडे यामध्ये घालून चांगले कोट करून घेणार आहोत. बॅटर चांगलं कोट झालं ना की तळताना ते सुटत नाही. तर त्यानंतर आपण आता हे तुकडे जे आहेत ते फ्राय करायला घेऊ. तेल चांगलं गरम होऊ दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक एक करत आपण बॅचेसमध्ये फ्लॉवरचे तुकडे फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अगदी क्रिस्पी होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेऊ शकता. बघा इथे फूड कलर न वापरता गोबीला कलर चांगला आलेला आहे. अशा पद्धतीने अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे फ्लावर चांगले तळून घ्यावे लागतात. आता त्यानंतर आपण सॉस बनवणार आहोत, पण सॉसच्या आधी आपल्याला काही प्रिपरेशन करून ठेवायचे आहे.
भाज्या वगैरे तुम्ही आधीच कट करून ठेवू शकता. यामध्ये मी बारीक चिरलेले लसूण तसेच हिरवी मिरची घेतलेली आहे. किसलेलं किंवा अगदी बारीक केलेलं आलं सुद्धा घालायचं आहे. त्यानंतर भोपळी मिरची अशी बारीक कट करून घेतली आहे. कांदा त्यासोबतच इथे कांदा पातचा जो हिरवा भाग असतो तो सुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवण्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवरमध्ये तीन ते चार चमचे पाणी घालायचे आणि याची एक स्लरी बनवून ठेवायची आहे. यामुळे सॉसला चांगला घट्टपणा येतो. नंतर सगळे सॉसेस एक एक करत घालण्यापेक्षा एकदमच आपण हे सॉस तयार करून ठेवणार आहोत. तर एका छोट्या बाउलमध्ये मी एक चमचा व्हिनेगर घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा डार्क सोया सॉस, दोन चमचे हॉट चिली सॉस, जर हा सॉस नसेल तर स्किप केला तरी चालेल. दोन चमचे रेड चिली सॉस घालायचा आहे. तसेच आपल्याला दोन ते तीन चमचे लागणार आहे ग्रीन चिली सॉस. यामध्ये लागणार आहे ते म्हणजे डार्क सोया सॉस आणि रेड चिली सॉस. तर हे सगळे सॉस आपण एकत्रित मिक्स करून घेऊ. आणि टोमॅटो केचप मी वेगळा घेतलेला आहे, तो साधारण आपण दोन चमचे वापरणार आहोत. जास्त आंबट होणार नाही या हिशोबाने सॉस आपल्याला तयार करायचा आहे. आता इथे आपण गोबी मंचुरियन ड्राय बनवतोय, जास्त ग्रेव्ही नसणार आहे. तर त्यासाठी दोन ते तीन चमचे तेलामध्ये आलं लसूण मिरची परतवून घ्यायची. जास्त मऊ वगैरे करून द्यायची नाही, हलकी हलकीशी परतवायची आणि एक एक साहित्य ऍड करत जायचं. त्यानंतर आपण इथे कांदा घातलेला आहे, तो सुद्धा क्रंचीच ठेवायचा आहे, मऊ होऊ द्यायचा नाहीये. अर्धा अर्धा मिनिट फक्त आपल्याला या भाज्या ज्या आहेत त्या फ्राय करून घ्याव्या लागतात. त्यानंतर इथे शिमला मिरची घातली आहे, ती परतवून झाली की आपण यामध्ये जो सॉस तयार करून ठेवलेला होता ना तो घालायचा आहे. सोबतच टोमॅटो केचप सुद्धा घालतीये, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि अर्धा चमचा लाल तिखट. थोडासा रेस्टॉरंट स्टाईल दिसायला हवं यासाठी आपण इथे फूड कलरच्या ऐवजी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करतो आहे. गोबीमध्ये तसेच सॉसेसमध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि मग यामध्ये हा कांदापात घातलेला आहे. आपल्याला इथे शिजवण्याची गरज नाहीये, तर लगेचच यामध्ये घालूयात अर्धा कप पाणी. तर अशा पद्धतीने ही थोडीशी ग्रेव्ही राहायला पाहिजे, म्हणजे आपण ही जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालणार आहोत त्यानंतर हा सॉस घट्ट होत जातो. तर स्लरी एकदा आपण चांगली मिक्स करून घालणार आहोत यामध्ये.
आता त्यानंतर बघा, इथे लो फ्लेमवरतीच मी हा सॉस तयार करून घेते. तर अगदी दहा ते पंधरा सेकंद फक्त हा सॉस मी परतवून घेतला आणि लगेचच यामध्ये फ्राय केलेले हे फ्लावरचे तुकडे घातलेले आहेत. फ्लावरचे तुकडे हे अजूनही क्रंची आहेत, त्यामुळे जेव्हा तुम्ही बनवणार असाल ना तेव्हाच तुम्ही हा सॉस तयार करायला घ्या. म्हणजे गरमागरम असे क्रंची फ्लावर राहिले पाहिजे. जर फ्लावर मऊ पडले असतील ना तर तुम्ही परत एकदा फ्राय करून घेऊ शकता. बस, आणि सॉसेसमध्ये गोबी चांगला मिक्स करून झाला की आपलं हे गोबी मंचुरियन तयार आहे, जे दिसायला खूपच यमी दिसतंय आणि टेस्टला सुद्धा अगदी भारी होतं. याच पद्धतीने फ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही चिकनचा वापर करून सुद्धा मंचुरियन तयार करू शकता. तर ज्यांना व्हेज मंचुरियन खूप आवडतं ना त्यांच्यासाठी हा पर्याय एकदम बेस्ट आहे. स्टार्टर म्हणून खूप सुंदर लागतो, छान लागतो. तर या पावसाळ्यात नक्की करून बघताना ही रेसिपी. आजची ही गोबी मंचुरियन रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा.
आणि काळजी घ्या.